नवरा मुले ऐकत नसतील तर, घरामध्ये रोज भांडण होत असेल तर हा व्हिडिओ बघाच. आपल्या कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नाही, घरातील एखादी व्यक्ती सारखे भांडण कटकट करत असेल, आपण त्या व्यक्तीसोबत कितीही चांगले बोलण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ती व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडत असेल, दुसऱ्यांचा ऐकून बाहेरचं ऐकून आपल्या घरात जर भांडणे होत असतील, घरामध्ये मनशांती मिळत नसेल, आपल्या घरात पैसा तर खूप येतो परंतु तो आलेला पैसा आजारपणामध्ये किंवा नको असलेल्या गोष्टींमध्ये खर्च होत असेल, आपली मुलं मुली आपला ऐकत नसतील, जरासा हट्टीपणा करत असतील किंवा जर मोठी मुलं असतील तर ती व्यसना करत असतील, बाहेरच्या लोकांमुळे आपल्या घरातील वातावरण ही दूषित होत असेल, घरात सारखी वादविवाद भांडणे गृहकलेश होत असेल, आपल्या घरात काहीच कारण नसेल तरीसुद्धा बाहेरच्यांचं कोणीतरी किंवा बाहेरच्यांचं ऐकून आपल्या घरात भांडणे होत असतील तर एकमेकांचं कोणाशी पटत नसेल, घरात आनंदी वातावरण नसेल, घरातील कोणतीही कामे एकमेकांना विचारून केली जात नाहीत किंवा सगळ्यांच्याच मते विचार घेऊन कोणतेही काम केली जात नाहीत, सगळेजण आपल्या मर्जीप्रमाणे वागत असतील, म्हणजेच कोणी कोणाला विचारत नसेल, म्हणजेच आपल्या घरात कोणताच असा एक नियम राहिलेला नसेल, घरात जेव्हा पण बोलायला जाईल तेव्हा भांडणेच होत असतील, वादविवाद होत असतील, रुसवे फुगवे होत असतील किंवा कितीही सकारात्मक विचार केला तरीसुद्धा ते होत नसेल, कितीही पूजापाठ करायचं ठरवलं तरीसुद्धा त्यामध्ये आपल्या हातातून केल्या जात नसतील, घरातील अशा वातावरणामध्ये आपली मनस्थिती बिघडून जात असेल, यामुळे आपली प्रगती होत नसेल, घरात सुखसमृद्धी नाही आहे, आनंदाचं वातावरण नाही आहे. काम तर सगळेच लोक करतात, पैसा तर घरात येतो पण तो पैसा घरात टिकत नाही आहे, लक्ष्मीचा घरात वास नाही आहे, बरकत नाही आहे, आलेला पैसा कुठे गेला ते कळत नाही. अशा वेळी आपल्या घराची काही नकारात्मकता आहे, जी काही बाधा आहे घरामध्ये किंवा आपल्या घरात जो काही वास्तुदोष आहे तो आपल्याला वास्तुदोष दूर करायचा आहे. हा वास्तुदोष किंवा ही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्याला आपल्या घरातून दूर करायची आहे. जी काही बारा किंवा कोणी काही केलं असेल, आपल्या घरात नकारात्मकता पसरवत असेल किंवा आपल्या घराला कोणाची तरी दृष्ट लागली असेल तर ती या उपायाने दूर होईल. यासाठी आपल्याला ज्या काही या तीन वस्तू लागणार आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्या वस्तू तुम्ही रोज आपल्या घरात जाळायच्या आहेत. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता नष्ट होईल किंवा जी काही बाधा असेल ती बाधासुद्धा नष्ट होईल. घरातील एकमेकांचे विचार एकमेकांना पटायला लागतील. जो काही तुमचा पैसा आहे तो पैसा आपल्याला कुठे गेला हे कळत नव्हतं किंवा नको तो असलेल्या गोष्टींसाठी तो खर्च होत होता, तो आपल्याला आता खर्च होत नसलेला जाणवेल. घरातील लोकांचे विचार बदलतील. घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा वातावरण निर्माण होईल. आनंदीचे वातावरण घरामध्ये कायम राहील. या तीन वस्तू तुम्ही जेव्हापासून घरामध्ये जाळायला सुरुवात कराल तेव्हापासून 2-3 दिवसातच तुम्हाला हा फरक जाणवेल. तुम्हाला घरात सकारात्मक ऊर्जा वाटेल, घरातील वातावरण प्रसन्न वाटेल, घरातील वातावरण आनंदी राहील. तुम्हाला मनशांती मिळेल, मनामध्ये चांगले विचार येतील, आपण काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे हे तुम्हाला जाणवेल. मुलांमध्ये सुद्धा थोडाफार समजूतदारपणा आलेला आहे असे दिसून येईल. नवऱ्यामध्ये समजूतदारपणा आलेला आहे असे दिसून येईल. या व्यक्तींमध्ये तुम्हाला थोडाफार फरक जाणवायला सुरुवात होईल. हा उपाय तुम्हाला सलग 21 दिवस करायचा आहे. 21 दिवसांमध्ये तुम्हाला नक्कीच तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये बदल जाणवायला सुरुवात होईल. आपण बऱ्याच वेळा अशा त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी खूप साऱ्या सेवा करत असतो, भक्तिभाव करत असतो किंवा खूप सारे उपाय करत असतो किंवा बऱ्याच वेळा आपल्याला खूप सारे उपाय करायचे असतात पण आपल्याला ते शक्य होत नाही. हा साधा सोपा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरीसुद्धा चालेल. तुम्ही जर सलग 21 दिवस रोज केला तर तुम्हाला याचा फरक जो आहे तो जाणवेल. <clears throat> तो आपल्याला घरातील सर्व व्यक्तींवर, आपल्यावर, घरावर नक्की फरक जाणवेल.
एवढा हा चमत्कारिक उपाय आहे. आता हा उपाय कधी करायचा? तुम्ही सकाळी देवपूजा करता तेव्हा जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, किंवा संध्याकाळी दिवा लावतो त्यावेळेस जरी हाच उपाय केला तरीसुद्धा चालेल, किंवा दिवा लागणीच्या वेळेस किंवा सकाळीसुद्धा तुम्हाला जर हा उपाय करणे जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळी तुम्ही झोपायच्या अगोदर जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा हा उपाय घरातील दुसऱ्या कोणा व्यक्तीला करायला सांगा, परंतु जेव्हा सुतक काळ असेल तेव्हा हा उपाय तुम्ही करू नका. सुतक फिटेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा नाही. तुम्ही जेव्हा गावाला गेले आहात तेव्हा घरातील इतर मंडळी असतील तेव्हा त्यांना हा उपाय करायला सांगा. आता हा उपाय करताना आपल्याला सर्वात आधी एक मोठी मातीचीच पंती घ्यायची आहे, हे लक्षात ठेवा. हा उपाय करताना जास्त करून मातीच्याच पंतीचा वापर करायचा आहे. जे आपण दीपावलीमध्ये पंती आणतो त्या पंतीचा, मातीच्या पंतीचाच वापर करायचा आहे. मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला हा फरक लवकर जाणवेल. त्यानंतर पंतीमध्ये तुम्हाला शेण्याच्या गौऱ्या घ्यायच्या आहेत. या शेण्याच्या गौऱ्या तुम्हाला पूजेचे साहित्य ज्या दुकानात मिळतं तिथं नक्की मिळतील. तिथून त्या गौऱ्या आणा आणि या पंथीमध्ये आपल्याला थोड्याशा गौऱ्या घालायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर हा आयुर्वेदाच्या दृष्टीने देखील खूप फायद्याचा आहे. त्याचे खूप सारे आयुर्वेदिक उपाय आहेत जे आपल्याला घरातील किटाणू असतील, रोगजंतू जे काही असतील ते या भीमसेनी कापुरामुळे नष्ट होतात. तर आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 4 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या कुठेतरी तुटलेल्या किंवा त्याची फुले नसलेली अशा नसाव्यात, तर लवंगा ह्या पूर्ण अखंड लवंगा आपल्याला 4 घ्यायच्या आहेत. फक्त 4 लवंगा आणि त्याही अखंड घ्यायच्या आहेत. आणि त्यावरती आपल्याला शुद्ध गाईचे थोडेसे तूप टाकायचे आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे. आता हे पंती तुम्हाला कुठे प्रज्वलित करायचे आहे तर आपल्या घराचे ब्रह्मस्थान असतं, म्हणजेच आपल्या घराचा जो मध्यभाग असतो तिथे आपल्याला ही पंती प्रज्वलित करायची आहे. म्हणजेच तुम्ही तुमच्या हॉलच्या मध्यभागी किंवा किचनच्या मध्यभागी किंवा तुमच्या बेडरूमच्या मध्यभागी ही पंती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. तुम्हाला ते जर शक्य नसेल तर तुमच्या देव्हाऱ्यासमोर बसूनही ती पंती तुम्ही प्रज्वलित करू शकता.
नंतर हा धूर आपल्याला घराच्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे आणि नंतर आपल्या मुख्य दरवाजाजवळ येऊन मुख्य दाराकडे तोंड करून आपल्याला ही पंती फिरवायची आहे. ही पंती तुम्ही घरात फिरवत असताना तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये रामरक्षा स्तोत्र किंवा कालभैरवाष्टकम किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये लावू शकता. अशा पद्धतीने जर आपण रोज हा 21 दिवस जर हा धूर आपल्या घरात किंवा कायमस्वरूपी जर आपल्या घरात हा धूर केला तर आपल्या घरातील ज्या काही वाईट बाधा असतील, जे काही नजरदोष असतील किंवा जी काही तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल ती सर्व नष्ट होऊन जाईल. घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि ज्या घरात सकारात्मक वातावरण असते त्या घरात लक्ष्मीचा वास हा कायम असतो आणि लक्ष्मीचा वास कायम राहिल्यास घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते, घरात सुखसमृद्धी येते, घराची बरकत होते, घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत जाते, घरात मनशांती मिळते. अशी खूप सारे फायदे आहेत जे आपल्याला या छोट्याशा उपायाने मिळतात. फक्त हे उपाय तुम्हाला करताना मनामध्ये श्रद्धा, भक्ती, विश्वास असायला हवा. पूर्ण विश्वासाने हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला फरक हा नक्कीच जाणवेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशा छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा नक्कीच भेटू. Thank you.